एखादा बिझनेस हा प्रॉफिटेबल, जसं आपण आत्ता म्हटलो की बऱ्याचदा आपण बॅलन्स शीट बघून ठरवतो की हा बिझनेस प्रॉफिटेबल आहे की लॉसमध्ये आहे की काय. पण खरं तर तुम्ही जेव्हा बिझनेस करता तेव्हा त्याचे पॅरामीटर्स काय असले पाहिजे की हा बिझनेस चांगला आहे किंवा हा बिझनेस प्रॉफिटेबल आहे, असं तुम्ही फक्त बॅलन्स शीटवरनं ठरवू शकता की याचे पॅरामीटर्स नक्की वेगळे काही असू शकतात?
Again, when you look at business, there are different types of business. म्हणजे look how the way people look at it. एक आपला ट्रेडिशनल काय, मी 100 रुपयात काहीतरी घेतलं किंवा मी माझी वस्तू तयार केली आणि मी ती 120, 140, एक 150ला विकली, मार्जिन हे माझं प्रॉफिट झालं आणि म्हणजे तो ग्रॉस झाला.
घेतलं. हो, त्याच्यातलं मार्जिन हे माझं प्रॉफिट.
त्यातनं मी माझा पगार घेतला, माझं भाडं दिलं, हे करून नेट मला काहीतरी एक 10 रुपये राहिले माझे, हा माझा प्रॉफिट झाला.
Net profit.
Profit झाला. This is a very standard and traditional आणि शेवटी this is the reality. म्हणजे काय, शेवटी वाचले तर पाहिजे काहीतरी असं.
अगदी.
हा, म्हणजे otherwise you cannot do the business next. आता ह्याच्यात थोडंसं आता मधल्या काळात काय झालं की ही 10 रुपयाची प्रॉफिट मी तुम्हाला एक संत्र घेतलं 10 रुपयाचं आणि तुम्हाला 15 रुपयाला लगेच विकलं आणि मला लगेच आज संध्याकाळपर्यंत माझे 5 रुपये मिळाले, हा एक प्रकार झाला. आणि एक असं आहे की मला पुढचे 500 दिवस किंवा पुढचे 2 वर्ष मला हे काही दिसणार नाही. मी तुम्हाला फुकट देतो संत्री, तुम्हाला फुकट दिलं, यांना दिलं, त्यांना दिलं. पण आता अशी एक स्टेज आली पुढच्या 3 वर्षात की लोकांना दुसऱ्यांची संत्री आवडेनाशीच झाली, तुम्ही सगळे माझेच संत्रे घेताय. Now I have a kind of a monopoly, right? आणि मग मी म्हणलं की अरे, माझं 10 रुपयाचं नाही, आता माझं 25 रुपयाचं संत्र आहे आणि तुम्ही माझं नक्की घेणार.
Still you are buying that.
आणि तेव्हा आज मला जे 5 रुपये इमिजिएट मिळणार होते प्रॉफिट किंवा 2 रुपये मिळणार होते, मी 3 वर्ष वाट पाहिली, पण आता मला 15 रुपये मिळायला लागले पर संत्र असं आहे.
ते कितीतरी पटीनं.
So now I have forsaken today's profit, पण आता मला मार्केट मोठा मिळाला, राईट? कारण तुम्ही आता कोणीच दुसरीकडे जात नाही, सगळे माझ्याकडे आले. तर आता हे पोटेन्शियल ज्या बिझनेसमध्ये दिसलं तिथे मग इन्व्हेस्टर्स, कारण ते काय म्हणतात, तुझं एक एक संत्र्याचा डेली असा छोटा बिझनेस आहे फार, पण we are supporting this guy who has that vision to completely capture the market.
जास्त.
मग त्याच्यात ते मार्केट पोटेन्शियल, ह्या शहरात लोकच किती आहेत मुळात, किती संत्रे खाणारे आहेत किंवा काय असं जनरल ते पॅरामीटर. तर that's the way Swiggy, आपल्याला वाटतं हे स्विगी, पेटीएम, अमुक तमुक ह्यांना लॉसमध्ये असताना सुद्धा why companies are supporting? Because they are seeing like आज बघू नका.